आदर खूप होता. आदरानं अहो राहा पण त्यांना ती कुशलता होती, आपण बिनकामे राहून सगळं काम करायचं. असो, विवाहाचा मुहूर्त ठरला आणि आता विवाह सुरू झाला. अंतःपट धरला गेला. सगळा तर आपण नाही करणार, एक फक्त मंगलाष्टक म्हणूया. आणि अक्षता आहेत का? द्या लगेच. श्रीराम जय राम जय जय राम, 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 बोलिए सीताराम भगवान की जय. शुभमंगल सा हृदय निवासं श्री गणेशं नमामि. श्री सीताराम तन सावधानक चाप ओढून मोडोनिया टाकिले पुष्पाचे आनंदले सीता येऊन माळ घाली गळा.
सर्वस्व हे अर्पिले जावाई जनक सावधान लग्न नंतर या अग्निची सेवा पुरे म्हटलं जातं. सम्राज्ञी सरळ विचार का अधिक पाहू एक प्रसंग आला म्हणतो पांडवांना सांगा देवाना ऋषीमुनी स्वामी द्रौपदी सण काही काम मला ठाऊक आहे तुमचं ज्ञान आणि तुम्हाला किती राहणार आहे किती सांग आले तुझं ते कोणता का केलाय आणि द्रौपदी भव याबद्दल थोडं येऊन बोलतो, क्षमा करा, खोटा या साऱ्या आहे काही पण हे खरं, कारण मी माझ्या सांगितलं तुम्ही जर करणार असाल हे लोक माझ ऐकत नाही. उगी मी असताना ते मग असं राहते. माझी उठ अगोदर 4:30 वाजता मी युधिष्ठिर, धर्मराज अर्जुन असतील, नकुल, सहदेव, भीम या सगळी कार्य होती. आणि त्याचबरोबर दुसरी गोष्ट ही होती, त्याची यादी तयार असायची सगळ्या करीत प्रश्न कशातून नुसता एक वाटी ते नाही, असं सगळं नाही खाय. काय झालं माझ्या त्याला माहीत पाहिले आणि तुम्ही जसे पदार्थ चटण्या वगैरे असतात ना, त्या असतात त्याला लेह्य म्हणतात. आणि काही पदार्थ चोष पदार्थ आहे. आता समजा आमचं आहे ते नुसतं खाताना तोंडाला तर दाखवलं, त्याच्याशिवाय म्हणजे काय ते सगळं पोळीचं तसं नसतं. एकदा थोडं पोरीला वाट लावण्याची वेळ येते. अगदी सिंहासारखा असलेला वाघ पण ढसढसा रडल्याशिवाय राहत नाही. का? जनक महाराज आज ज्ञान करता आणि शुक म्हणजे मैना आणि पोपट हे सांभाळलेले होते. आज सीता चालली ते पाहिलं, ते ढसढसा रडायला लागले, कावळे बावळेपणे पाहायला लागले. आतापर्यंत सगळ्या सख्या सीतेची करीत, पण आता माहोल बदलला होता. पुन्हा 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 भेटून आता या चारही जणी जनक महाराज.